सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून निवडणूक पूर्व तयारी सुरू करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने जिल्ह्यातील EVM मशीनची माहिती मिळवली आहे. जिल्ह्यात उपलब्ध असणाऱ्या मतदार यंत्रांची माहिती आयोगाला कळवल्यानंतर निवडणुकीसाठी आवश्यक पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. राज्यामध्ये 26 महानगरपालिका, 230 नगर परिषद, 108 नगरपंचायती, 34 जिल्हा परिषद, 351 पंचायत समित्या आणि 27,781 ग्रामपंचायती आहेत. दर 5 वर्षांनी निवडणुका घेऊन सुमारे 2.5 लाख लोकप्रतिनिधी निवडले जातात. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त येथील सर्व सामाजिक संघटना व कर्जत नगर पंचायतीच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी सकाळी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त वनाधिकारी अनिल तोडमल, नगराध्यक्ष रोहिणी घुले, उपनगराध्यक्ष संतोष मेत्रे, मुख्य अधिकारी अक्षय जायभाये, भाजपचे ज्येष्ठ नेते प्रवीण घुले, माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत, नगरसेवक भाऊसाहेब तोडमल, सुनील शेलार, लालासाहेब शेळके, देविदास खरात, रवींद्र सुपेकर, नगरसेविका छायाताई शेलार, राजेंद्र जगताप आदींसह नागरिक उपस्थित होते. पारनेर तालुक्यातील पळते बुद्रुक येथे शुक्रवारी शिवराज्य अभिषेक दिन सोहळा उत्साहात साजरा झाला. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत चौकात स्वराज्य ध्वज उभारून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. ग्रामस्थांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेस पूजन करण्यात आले. यावेळी शुभम जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाबाबत मनोगत व्यक्त केले.
पर्यावरणासह मानवी शरीरासह अपायकारक असलेले व देशात बंदी असलेले मांगूर जातीचे 4.5 टन वजनाचे मासे राहाता पोलिसांनी ताब्यात घेतले. भिगवण येथून मालवाहू ट्रकमधून हे मासे मध्य प्रदेशात नेले जात होते. पोलिसांनी केलेल्या नाकाबंदीत हा माल ट्रक ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणी ट्रक चालकासह इतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून राहाता पोलिसांनी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या मदतीने खड्डे घेऊन माशांची विल्हेवाट लावली. मामाच्या विरुद्ध फिर्याद दिल्याने पती पत्नीला मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील तिळापूर येथे बुधवारी रात्रीच्या सुमारास घडली. सूरज भाकरे यांच्या विरोधात मोहन जाधव यांच्या भावाची राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. या रागातून मोहन दामू जाधव हे घरासमोर झोपले असताना आरोपींनी जाधव यांना झोपेतून उठवून तुझ्या भाचीने आमच्या मामाच्या विरोधात फिर्याद का दिली असे म्हणून मारहाण केली. जाधव यांची पत्नी या भांडणात सोडवण्यासाठी आल्या, त्यांनाही मारहाण केली. याबाबत आरोपी सूरज भाकरे, अण्णा भाकरे, प्रतीक्षा भाकरे, वर्षा भाकरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गड किल्ले ही राष्ट्राची संपत्ती असून भावी पिढ्यांसाठी स्फूर्तिस्थाने आहेत. त्यांचे पावित्र्य आणि स्वच्छता राखण्यासाठी वृंदावन कृषी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी जिल्हा परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी प्लास्टिक टाळा, पर्यावरण वाचवा असे संदेश देत त्यांनी किल्ला परिसरातील कचऱ्यांसह प्लास्टिक जमा करून त्यांची योग्य विल्हेवाट लावली. ऊसाची लागवड करताना 3 टप्प्याटप्प्याने केली पाहिजे. 85032 हा ऊस नव्या तंत्रज्ञानानुसार अगदी 12 ते 13 महिन्यात काढण्यासाठी येऊ शकतो. कमी पाणी, कमी श्रम आणि जास्त उत्पादन हे तत्व अवलंबताना कार्यक्षेत्रात जास्तीत जास्त ऊसाचे उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काम करावे असे आवाहन माजी मंत्री सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी केले. सहकारी कार्यालयात सिगरेट ओढणे, गुटखा किंवा तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करणे यावर बंदी आहे. याचे उल्लंघन झाल्यास दंडात्मक कारवाई केली जाते. मात्र जिल्ह्यात गेल्या वर्षभरात अशी कारवाई झालेली नाही. याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल यासाठी शासकीय कार्यालयांमध्ये फलक लावण्यात आले आहेत. अनेक कार्यालयात तंबाखू गुटख्यांच्या पिचकाऱ्या आहेत, मात्र अशी दंडात्मक कारवाई झालेली आढळून आलेली नाही.
आदिवासी बांधवांना वन हक्क कायद्याअंतर्गत जमीन मिळाल्याने या शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आणि त्यांना स्वावलंबी जीवन जगता येईल. शासनाच्या या योजनेला गती देण्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा केल्याचे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे यांनी सांगितले. पारनेर तालुक्यातील पोखरी वाळदा येथील 12 आदिवासी भूमिहीन शेतकऱ्यांना वन हक्क कायद्याअंतर्गत प्रत्येकी 2 एकर अशा एकूण 24 एकर जमिनीचे वाटप करण्यात आले. पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासारसह परिसरात मागील 15 दिवसात जोरदार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी तातडीने मशागत उरकून पेरणी केलेल्या पिकांची चांगलीच उगवण झाली आहे. या परिसरात आता उगवण झालेल्या पिकांच्या कोळपणीचे काम सुरू आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.